Namaste, welcome back to the channel. मित्रांनो, मागच्या एपिसोडमध्ये आपण कोराडीला आलो होतो, तिथं जगदंबा मातेचं दर्शन घेतलं आणि मग तिथूनच पाठीमागं असलेल्या भारतीय विद्या भवन सांस्कृतिक केंद्रामध्ये गेलो. तिथली दोन्ही दालनं पाहिली आणि आता आज पुढे निघतोय ते रामटेकला जाण्यासाठी.
की हेच
कोराडीवरून रामटेक साधारण एक 40-42 किलोमीटर अंतरावरती होतं आणि आम्हाला अजून एक तासभर तरी लागणार होता. आणि मग आमचे ड्रायव्हर साहेब आणि आमच्या गप्पा रंगत होत्या.
तुकाराम
मुंडे Municipal commissioner
तुकाराम मुंडे होते ना इकडे. हो हो, काय सगळेच लोक तर BJP आणि बाहेर होतं हे काँग्रेस.
ऑपोजिशनला का इलेक्ट्रिक व्हेकल मधनं.
हा. हा सातपुडा आहे पूर्ण.
अच्छा. मित्रांनो, हा तोच रस्ता आहे ज्या रस्त्यांवरनं मी मागच्या वर्षी काशी विश्वनाथ आणि अयोध्येला गेलो होतो. पण रामटेकला जर आपल्याला जायचं असेल तर इथून आपल्याला सर्व्हिस रोड घ्यायला लागतो, म्हणजे हा हायवे सोडून डावीकडे वळायचं आणि मग पुढे या ब्रिजच्या खालून आपल्याला उजवीकडे वळावं लागतं.
हा, कवी कुलगुरू कालिदास संस्कृत युनिव्हर्सिटी आहे इकडे.
अच्छा.
पंडित लोक येतात इकडे शिकायला. हा जातो गोंदिया वगैरे. गोंदिया शेवटचं आपला स्टेशन महाराष्ट्रात. तुम्ही इथे आता सरकारचं आहे, त्यांच्याकडे हे पावरच नाही आहे.
मुख्य रस्त्यापासून साधारण 8 ते 9 किलोमीटर अंतरावरती
गव्हर्नमेंट तिकडे लक्ष देत नाही, कारण की त्यांच्या इकडे जागा नाही आहे.
रामटेकचं मंदिर आहे जे डोंगरावरती आहे.
गव्हर्नमेंटचं इकडे का बरं इन्व्हॉल्वमेंट नाही?
मग आता आमच्या गप्पा सुरू झाल्या होत्या, मला ते माहिती देत होते की रामटेक हे शहर आहे जिथं कवी कालिदासांनी महाकाव्य मेघदूत हे लिहिलं होतं आणि त्यांच्या स्मरणार्थ आता राज्य सरकारनं इथं कवी कालिदास युनिव्हर्सिटीची स्थापना केलेली आहे.
तिकडे लोकांच्या जागा, तिकडे आदिवासी लोकांची जागा आहे. ते बाबासाहेबांनी असा कायदा केला आहे की त्यांना हे इथे बौद्ध म्युझियम आहे. आणि हे त्यांचे ते शो करत आहे त्यांचे वेगवेगळे आसन.
गौतम बुद्धाचे. हा. त्याचसोबत रामटेक मंदिर परिसरामध्ये एक तलाव आहे आणि त्या तलावामध्ये जे पाणी आहे ते कधीच कमी किंवा जास्त होत नाही. म्हणजेच कितीही कडक उन्हाळा असला तरी तलावातल्या पाण्याचा जो स्तर आहे, पातळी आहे, ती तेवढीच असते.
त्या कुठल्या कोर्स?
जरी पाऊस जरी खूप झाला तरी त्या तलावातलं पाणी हे वाढतही नाही. आणि हे एक आश्चर्य मानलं जातं. बऱ्याच लोकांना या गोष्टीचं आश्चर्यही आहे आणि श्रद्धा अशी की हे होण्यामागेही प्रभू श्रीरामांचीच कृपा आहे.
रामटेक कोणाचा मतदारसंघ आहे? अच्छा.
राजकीय, सामाजिक अशा आमच्या चर्चा सुरू होत्या आणि मला अचानक रस्त्याच्या डाव्या बाजूला डोंगरावरती हे सुंदर तटबंदी असलेलं मंदिर दिसलं आणि मग आमच्या ड्रायव्हरांनी मला सांगितलं की होय, हेच ते रामटेक मंदिर आहे. पण याला किल्ल्यासारखी बांधणी आहे, तटबंदी आहे.
जातो मला.
आणि थोड्याच वेळात आम्ही रामटेक मंदिराच्या दिशेनं जाण्यासाठी मुख्य रस्ता सोडून डाव्या हाताला वळालो.
मेन
अच्छा.
हे बघ, इथे हरण आहे थांबले. उघडाय वाटते गेट, आता उघडते.
ते काय?
हा, आले ते बघ.
हा, तिकडं आलं.
हा सगळा परिसर अभयारण्याचा एक भाग असल्यामुळे इथं आपल्याला वन्यजीव अगदी रस्त्याच्या जवळ येतानाही दिसतात.
रामटेकचं महत्त्व अजून एक असं आहे की इथपर्यंत जेव्हा राम आले तेव्हा राजा दशरथांची डेथ झाली होती.
अच्छा.
मग राजा दशरथ गेल्यानंतर भरतने रामाचा शोध घेतला की बा राम कुठे आहे. अस्थि विसर्जन नव्हती केली, तर ती अस्थि विसर्जन इथे खाली अंबाळा लेक आहे, त्या अंबाळा लेकमध्ये अस्थि विसर्जन केले.
बर. दशरथ राजाचं.
हा, ते तुकडोजी महाराजांचं मठ आहे,
बर.
म्हणजे शांती हे आहे, ध्यान ध्यान केंद्र.
अच्छा. ते याच्यावरनं येताना कुठंतरी, हा, ते स्मारक आहे का ते?
हा, अमरावती रोडने येतं.
ते काय आहे ते?
ते तर त्यांचं हे आहे, समाधीस्थळ आहे.
ते समाधीस्थळ आहे का ते?
हो,
बसमधनं दिसतं ते येताना एकदा.
मोजरी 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 नाव आहे त्यांचं.
अच्छा.
हे बघा लेक, याला वाराणसी सारखं बनवलं आहे पूर्ण.
हा. अच्छा.
भोसल्यांनी बनवलं पूर्ण हे, अजूनपर्यंत आहे कायम.
बर.
आता इथच्या लोकांसाठी हेच काशी गंगा सगळं हेच आहे. तर म्हणजे आमचे पूर्वज किंवा इकडल्या लोकांचे पूर्वज सगळ्यांचे अस्थि विसर्जन इथे.
इथं होतात का?
रामटेकची ओळख विदर्भाची काशी अशी पण आहे बरं का. थोड्याच वेळात आम्ही गडावर पोचलो, गाडी लावली आणि मग आता मंदिराकडे जाण्यासाठी निघालो. मी तुम्हाला मगाशी म्हणालो तसंच हे मंदिर स्वरूप वाटतच नाही. आपण एखाद्या गड किल्ल्यावरती जातो तशी याची संपूर्ण तटबंदी आहे. याचे प्रवेशद्वार किंवा याची जी द्वार आहेत ही सगळी एका किल्ल्याच्या स्वरूपाची आठवण करून देतात आपल्याला.
सर, मेंटेनन्स
बर, मेंटेनन्स का? चक्रधर स्वामींचे समाधीस्थळ मंदिर पण इथं पाहायला मिळतं आपल्याला. आणि त्याचसोबत उजव्या हाताला वराह मंदिर आहे. पण या वराह मंदिराची अजून एक इथली एक मान्यता अशी आहे की त्या वराहाच्या पायांच्या मधनं जी व्यक्ती जाऊ शकेल त्या मूर्ती खालून, त्या व्यक्तीचं पापनाश होतं. म्हणजेच वराहाच्या पायाखालून गेल्यानंतर आपल्या या सगळ्या वाईट गोष्टींपासून मुक्ती मिळते, अशी इथली एक श्रद्धा आहे. त्यामुळे इथं बऱ्याचदा आपल्याला गर्दी आढळते की लोक त्या वराहाच्या पायांच्या मधनं लोटांगण घालून जायचा प्रयत्न करत असतात. आम्ही असं पुढे निघालो तर दुतर्फा छोटे छोटे स्टॉल्स, दुकानं लावलेली आहेत, पूजेचं साहित्य वगैरे विकतात. म्हणजे आपल्या इथं मंदिर परिसरात जे दृश्य असतं साधारण तसंच इथंही आपल्याला पाहायला मिळतं.
कमी कमी करून देत आहे ना, जर कोणाला इंटरनेट असेल ना, एक होणार आहे खालून.
हां हां. मंदिरांच्या या पायऱ्यांवरतीच मला एक माऊली हे बोरपूड आणि बोरकूट आणि बोरपापडी हे पदार्थ विकताना पाहिलं. खूप छान प्रकार आहे बरं का हा. मित्रांनो, रामटेक हे ते स्थळ आहे जिथं प्रभू श्रीराम त्यांच्या वनवासाच्या काळात 4 महिने इथं माता सीता आणि लक्ष्मणासोबत त्यांनी इथं वास्तव्य केलं होतं. पद्मपुराणानुसार जेव्हा प्रभू श्रीराम इथं वनवास काळात आले ते काही क्षण थांबण्यासाठी, विश्रांतीसाठी. पण जेव्हा ते या गडावर आले, डोंगरावर आले, त्यावेळेस त्यांना इथं मानवी सांगाड्यांचा खच दिसला आणि व्यथितून त्यांनी इथं अगस्ती मुनींना याची माहिती विचारली.
कोणत्याही राजाच्या
अगस्ती मुनींनी त्यांना जी माहिती दिली त्याप्रमाणे इथं जे ऋषीमुनी तप साधना करत असतात, होम हवन वगैरे, त्यामध्ये विघ्न घालण्यासाठी राक्षस येतात आणि मग ते त्यांना ह्या तप किंवा साधना होऊ नये म्हणून त्यावेळेस त्यांचा छळ करत असे ऋषीमुनींचा आणि त्यांची हत्या करत असत. मग प्रभू रामांनी इथं समूळ राक्षसांचा नाश करण्याची प्रतिज्ञा घेतली आणि त्यासाठी अगस्ती मुनींनी त्यांना शस्त्रास्त्रांची विद्या किंवा माहिती दिली इथे त्यांना. आणि ह्या सगळ्यातलं महत्त्वाचं जे ज्ञान त्यांना इथं देण्यात आलं ते म्हणजे ब्रह्मास्त्र. ब्रह्मास्त्राची विद्या त्यांना इथंच प्राप्त झाली आणि शेवटी त्याच ब्रह्मास्त्राचा वापर करून रावणाचा त्यांनी वध केला.
थोड्याच वेळात आम्ही मंदिराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे तिथं आलो. तिथं डाव्या बाजूलाच आपल्याला आपले बूट चप्पल काढण्याचा एक स्टँड आहे आणि तिथं मग आपले बूट चप्पल आणि हे काढले आणि आम्ही मंदिरात जायला निघालो. मित्रांनो, इथं वानरांची संख्या खूप आहे बरं का. म्हणजे मथुरेला माकडं आहेत खूप, पण इथं वानर आपल्याला आढळतात. या सुंदर अशा प्रवेशद्वारातून प्रवेश करून आपण आत येतो ते मंदिर परिसरात आणि इथंच डाव्या बाजूला हा एक शिलालेख आढळतो.
इतिहासच दिलाय.
मूर्ती आहे म्हणजे
या शिलालेखानुसार
समाप्ती कारण.
राजा रघु
याच्यावर जी माहिती दिली आहे त्यात राजा रघुनाथांनी देवगडवरती जेव्हा विजय मिळवला त्यानंतर त्यांना प्रभू श्रीरामांना दृष्टांत दिला आणि सांगितलं इथे जी शेजारी नदी आहे त्या नदीमध्ये तुम्हाला 3 मूर्त्या आढळतील, त्या मूर्त्यांची तुम्ही मंदिर
हे होते ते काही आणि त्यांना स्वप्नामध्ये राम सांगतात सूर नदी
अच्छा.
स्वरूपात स्थापन करा, म्हणजे त्याचं या मूर्त्यांची स्थापना करा आणि हे मंदिर कसं बांधावं या संदर्भातील सूचना इथं आढळतात.
त्यांना या तीन मूर्त्या भेटतात. स्थापना ते ते इथे पण वचनच होतं.
त्याचसोबत इथं आतमध्ये आल्यावरती सगळ्यात सुरुवातीला आपल्याला आढळतं ते श्री रामचंद्रांच्या सेनेचं जे बोधचिन्ह आहे, एम्ब्लेम म्हणतो, ते आपल्याला इथं आढळतं. इथं या परिसरात खूप बरीच मंदिरं आहेत छोटी मोठी, पण इथल्या मंदिरांची वैशिष्ट्य अशी आहे की इथं एकमेव मंदिर असे जे श्री लक्ष्मणाचं मंदिर आहे, त्याचं एकट्याचं मंदिर आहे हे. म्हणजे त्याच्या मागची कथा अशी आहे की तुम्हाला प्रभू श्रीरामांना भेटायचं असेल तर तत्पूर्वी तुम्हाला हनुमानाला भेटणं गरजेचं आहे, लक्ष्मणाला भेटणं गरजेचं आहे आणि मग तिथून आपण येतो ते या श्रीरामाच्या मंदिरात. श्रीरामाच्या मंदिरात मग तिघांची मूर्ती आहे इथं. त्याचसोबत छत्रपती राजे भोसले जे आहेत, ज्यांनी ह्या मंदिराची निर्मिती केली, त्यांच्या पिढ्यांची इथं माहिती आहे. शस्त्रास्त्र इथं आपल्याला पाहायला मिळतात. या सर्वांचे खरंच आभार मानायला पाहिजे, कारण यांनी इतक्या सुंदर पद्धतीनं या मंदिराची आजपर्यंत देखभाल केली, काळजी घेतली आणि याचं जतन केलेलं आहे. रोज इथं सर्व पूजा पाठ नित्य नियमानं होत असतात. रामनवमीला तर इथं खूप मोठा उत्सव भरतो आणि आपण गडावरती येताना जो परिसर पाहिला त्या परिसरामध्ये एक मोठी यात्रा भरते. त्यामुळं खरंच कौतुक आहे भोसले घराण्याचं, या राजघराण्याचं, या सर्व पूर्वजांचं की ज्यांनी आजपर्यंत हे सर्व टिकून ठेवले. म्हणजे हे पुढच्या पिढ्यांना दाखवण्यासाठी याचं जतन सगळ्यांनी मिळून करायचं आहे.
शेकडो वर्ष अगदी अभिमानानं डौलदारपणे उभं असलेलं हे मंदिर, कुठेही या मंदिरामध्ये सिमेंटचा, वाळूचा असा वापर करण्यात आलेला नाहीये. पद्मपुराणानुसार सीतामातेनं तिच्या वनवासाच्या काळात सर्वात प्रथम जी चूल पेटवली, जो स्वयंपाक केला तो इथं ह्या गडावरती. वनवासाच्या दरम्यान जे 4 महिने त्यांचं इथं वास्तव्य होतं त्या काळात सर्व ऋषीमुनींना माता सीता ही स्वयंपाक बनवून भोजन वाढत असे. मित्रांनो, संध्याकाळ होत आली होती आणि खूप सुंदर असं प्रभू श्रीरामाचं हे दर्शन घेतलं आणि मग इथून आता परतीच्या प्रवासाला निघण्यासाठी बाहेर पडायचा निर्णय घेतला. सायंकाळची वेळ जरी झाली होती तरी उन्हाची तीव्रता मात्र काय कमी झालेली जाणवत नव्हतं. आम्ही एका गडावर होतो तरी देखील गरम वारच म्हणजे अंगाला लागत होतं. शेवटी प्रभू श्रीरामांना नमस्कार केला आणि आमच्या नागपूरच्या दिशेनं जाण्याचा मी निर्णय घेतला. खरं सांगू का, आता मी दमलो होतो आणि जसा मी गाडीत बसलो, AC on केलं, मला झोप लागली. सायंकाळी 7-7:15च्या दरम्यान आम्ही नागपुरात पोचलो आणि ते आलो होतो ते नागपूरच्या स्वामीनारायण मंदिरात जाण्यासाठी. 7:30ला वगैरे इथं आरती होते आणि त्यावेळेस म्हणजे त्यानंतर इथं मंदिर परिसरात होणारी विद्युत रोषणाई आणि त्याचा एक छान कार्यक्रम असतो, ते पाहण्यासाठी बरेच लोक इथं आवर्जून येतात. आज मी पण अनायसे आरतीच्या वेळेतच इथं पोचलो होतो, तर मग मी विचार केला की इथं आरती होईपर्यंत थांबूया आणि त्यानंतर होणारी विद्युत रोषणाई आणि तो जो कार्यक्रम आहे तो पाहून पुढं निघावं.
ते तिकडे वरती अलाउड नाही आहे मोबाईल.
वरती
हे झालं की लगेच आरती होते.
आरती तर झाली छानपैकी आणि मग थोड्या वेळानं सांगण्यात आलं की विद्युत रोषणाई होणार नाही, कारण काही दिवसापूर्वीच नागपुरात खूप जोरदार पाऊस झाला होता आणि त्या पावसामुळे इथल्या विद्युत उपकरणांचं काही नुकसान झालेलं आहे आणि त्याचे काम सुरू होतं. त्यामुळं थोडा निराश झालो, पण ठीक आहे, हा पण एक अनुभव होता. तर मंडळी, असा होता माझा हा नागपूरमधला प्रवास. ही नागपूर सिरीज जर आपल्याला आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि लवकरच भेटूया पुढच्या अशाच एका छान सुंदर प्रवासात. Till then, stay happy, stay connected. Thank you.